नमस्कार, आज आपण बघत आहे sabudana vada. अशा प्रकारे जर तुम्ही sabudana vada बनवला तर तो खूप जास्त क्रिस्पी बनतो आणि खायला तर खूपच मस्त लागतो. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. sabudana vada बनवण्याकरता या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण एका गंजामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर टाकायचं आहे पाणी आणि याला 2-3 वेळा पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. साबुदाण्यावर भरपूर सारा स्टार्च असतो, तो निघाला पाहिजे म्हणून आपल्याला याला 2-3 वेळा पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर टाकायचं आहे पाणी. साबुदाणा भिजेल एवढं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपण साबुदाण्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला 5 तासासाठी भिजत घालायचं आहे. 5 तास झालेले आहे. साबुदाणा बघा आपला छान फुललेला आहे. अशा प्रकारे साबुदाणा आपला छान नरम झाला पाहिजे. आता आपण साबुदाणा वड्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. या ठिकाणी आपण एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर आपल्याला थोडी जाडसरच करून घ्यायची आहे. अर्धा छोटा चमचा जिरं पावडर घेतलेला आहे. एक छोटा चमचा साखर घ्यायची आहे आणि एक छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार घेतलेला आहे सेंधव मीठ. लाल तिखट मी या ठिकाणी कमी घेतलेला आहे कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकत आहे. आणि 3 घेतलेले आहे उकडलेले बटाटे. सर्वात पहिले आपल्याला जे बटाटे आहे ते हाताने चांगले मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही याला किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. हे बटाटे आपल्याला अशा प्रकारे चांगले मॅश करून घ्यायचे आहे. या बटाट्याची आपल्याला अशा प्रकारे चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. बटाटे बघा अशा प्रकारे आपण चांगले मॅश करून घेतलेले आहे. आता आपण यात टाकत आहे आपला भिजलेला साबुदाणा. सर्व साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकत आहे साखर, लाल तिखट, जिरं पावडर आणि शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आता टाकत आहे चवीनुसार सेंधव मीठ. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे सर्व बघा आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात टाकत आहे एका लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकल्यावर आपण याला पुन्हा चांगला मिक्स करू आणि याचा गोळा तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा याचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हाताला लावायला तेल घेतलेलं आहे. हाताला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. हाताला तेल लावल्यामुळे जो sabudana vada आहे हाताला चिकटत नाही.
आता आपण यातलं थोडं मिश्रण घेऊ आणि याचा गोल गोळा तयार करू. जसा आपण मेंदूवडा तयार करतो तशाच प्रकारे आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्या मधोमध एक होल करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे वडेसुद्धा तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा 4-5 वडे मी तयार करून घेतलेले आहे. आता आपण याला तळायला जाऊया. तेल बघा आपलं चांगलं तापलेलं आहे. साबुदाणा वडे तळण्यासाठी तेल नेहमी चांगलं तापलेलं असावं. जर तुमचं तेल चांगलं तापलं नसेल तर साबुदाणा वडा तेलात गेल्यावर फुटतो. त्याच्यामुळे साबुदाणा वडा तळताना तेल नेहमी चांगलं गरम करून घ्यायचं. यामध्ये आपण वडा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसचा जाळ हा मिडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हा साबुदाणा वडा तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली आणि त्याच्यावर साबुदाणा वडा तळला तर तो तुमचा साबुदाणा वडा वरच्या बाजूने तर क्रिस्पी होईल, आतून तो कच्चाच राहील. दोन्ही बाजूने आपल्याला हा साबुदाणा वडा चांगला तळून घ्यायचा आहे. साबुदाणा वडा आपला तळून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. मस्त असा क्रिस्पी साबुदाणा वडा आपला तयार झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे साबुदाणा वडेसुद्धा तळून घेऊ. मस्त क्रिस्पी असे साबुदाणा वडे आपले तयार झाले आहे. अशा प्रकारे साबुदाणा वडा एकदा तरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.